सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला मिळालेल्या 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्यांचं मोफत वाटप देखील आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून करण्यात आलं. शांती चौक येथील अर्बन स्ट्रीट मल्टी पार्कचा लोकार्पण सोहळा देखील यावेळी पार पडला. या कार्यक्रमाला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे देखील उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून तुफान बॅटिंग केली. बघा काय म्हणाले कल्याणशेट्टी.
आज जयभाऊ इथं आले कामांच्या भूमिपूजन लोकार्पण सोहळ्यासाठी. राजकारण असेल, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता. कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व. पण आता T20चा जमाना आहे आणि T20 जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण जातो त्याला महत्व. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ तिथे सगळ्यात लहान असतो ना. आमच्या 5 आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान. त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असले जयाभाऊ सहजिकच ते सगळ्यात धाकटा आहे, जास्त लाडका आहे. तर जयाभाऊंचा नाही, देवेंद्र भाऊंचा पण लाडका. त्या मतदारसंघात त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, 15 वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हते. पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या, हा कार्यकर्ता, हा नेता त्या शहराचा कायापालट आहे. आदरणीय आमच्या सहकारी देवेंद्र दादा तेवढ्याच मोलाची, फक्त देवेंद्र दादाला नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ. तुमच्यामुळे चांगलं झालं सोलापूर जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचं पालकमंत्री, बाहेरचं तुम्ही एवढ्या वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच नाही. आता मी तर देवेंद्रला विनंती करणार होतो, मान करता तसंच होत आहे, आमच्यापेक्षा जास्त सोलापूरला तुम्ही दिसायला लागले. त्या सोलापुरातल्या प्रत्येक गोष्टीकडे देवेंद्र भाऊ काय करायला लागले, काम करायला लागले. तर तुमची वारी आज छोट्या छोट्या गोष्टी कमी करा, लक्ष घाला. सचिन कुठे कमी पडतोय, देवेंद्र कुठे कमी पडतोय, अजून कुठले नेते कशात कमी पडतात, बारकाई लक्ष घालून. जयभाऊ तुमचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं. खरोखर सांगतो, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, तरी हक्कानं समजावून सांगणार, प्रेमानं जवळ घेऊन सगळ्या बाजूनी जाऊन घेत या जिल्ह्याचा चौथ्या विकास जे तुम्ही करत आहात. आम्ही सगळे आमदार असतील, लोकप्रतिनिधी, तुमचे शतशः आभार मानतो. देवेंद्र दादा, तुमचं काम, मोठे परिवाराचं काम त्या सोलापूर शहराला, जिल्ह्याला चांगलं माहित आहे. आणि त्या दोन भाऊंची साथ, जया भाऊ आणि देवा भाऊ, त्या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्याचा रेकॉर्ड तोडून काम करणार, देवेंद्र दादा काम करणार याची खात्री आहे.